अजून धरलाय ना?
नाग आहे.
बेडूक खाल्लंय त्यांनी.
खतरनाक
आहे बरं का. घ्या इकडे मैदानला घ्या. ओळखना पण झाली की.
ओळखायला काय झालं?
चाकू धरून धरून. नाही बापू. बेडूक खाल्लाय आत्ताच त्यांनी.
हा.
बेडूक खाल्लाय.
बेडूक खायला.
साहेब, नागच आहे.
नागच आहे.
आणि मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा श्रावण महिना जवळ आला की पाऊस चालू होतोय आणि पावसाचं वातावरण खाली झालं की लगेच असे मानवी वस्तीत साप येतात. आणि हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग आहे. पूर्वीही श्रद्धानं या जागेला नाग धरलेला होता. तिथं वस्त्या भरपूर असल्यामुळं बेडूक आणि उंदीर जे सापांचं प्रमुख भक्ष्य आहे ते सुंदररित्या इथं भरपूर प्रमाणात भेटतंय आणि ते भेटत असल्यामुळं असे मानवी वस्तीजवळ हे साप येतात. आणि खतरनाक असा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग आहे. नाग नावाने ओळखणारा, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे, त्यामुळं गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय अशा सापांना पर्याय नाही. आणि हे जे साप आहेत ते मानवी वस्तीमध्ये फक्त बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतात. ज्या ठिकाणी अडखळ आणि बेडूक आणि उंदीराचं प्रमाण वाढतंय त्यामुळं असे विषारी साप जे आहेत ते याच जागेला राहतात, अन्यथा डोंगर माथा किंवा जंगलामध्ये हे साप राहत नाहीत. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे.
ना हो पाटील साहेब. होय. ह्यो पण ऐकत बसलाय ना.
हो, जाईल कुठंतरी.
एवढा उशीर. तांब एक भरली ते मला मला.
हो, तुम्ही बोलचाल तस ती पण ऐकत होतो.
मग ऐकतोय हा.
ऐकत बसलाय तो.
आणि नाग काय आहे आणि सुंदर आहेत इथले नागच सुंदर आहेत तुमच्या शेजारचे.
अजून चार सोडा इकडं आणून.
सोडायला नाहीत लागत. यांची पिल्ली आणि खानदान इथंच आहे भरपूर. जबरदस्त कळतंय की ज्या शेपटीपासून गुरुद्वार मागं आहे अशा ठिकाणी त्याच्यावरती ओळखतंय.
मेल फिमेल कसं करायचं?
किती सुंदर नाग आहे बघा. पहिला सुद्धा नाग धरलेला सुंदर होता माळांगाचा
सगळ्यात मोठा नाग धरला श्रद्धान त्या पाईपतला, आठवते का तुला?
पायपातला. ती त्यावेळी नुकतीच आलेली होती.
मोकळ्या रानात नेलत, तिनेच धरला.
तिनंच धरला होता की. हा बघ, ही आली ना हो, काठी घेऊनच आल्या. <laughs> तुझी बहीण कुठं आहे बाळा? सांगलीला. घालता काय भैया? घाला.
आम्ही एकदा हलवली ते संपलं ते.
लय दिवसात नाग धरला ना आपण. किती दिवस झाला नाग धरून?
नाग धरून तरी मला 7-8 महिने झाले असतील.
8 महिने धरला होता काय मध्ये एकदा?
पलीकडे धरला नव्हता का?
हा, एक धरला होता.
धरला होता.
तुम्ही म्हणणार तेवढं वाचवलं नाही.
खाल्लंय बरं का त्यानं.
मारून कुठं पडलं? इथंच मारलं होतं साहेब, इथं इथं इथंच मारलं होतं.
हा हा,
बेडा खाल्ले यात.
या इकडेच मारलं होतं.
जाऊन दे, पोटाला खाल्लंय टापरून.
काय अडचण नाही आता.
आता काय त्याला अडचण नाही. नाही नाही, नाग साप जे आहेत हे विषारी साप, ते कधी इकडे सोडले जात नाहीत.
होय होय, ते भरणीत
त्यांना जंगलात सोडलं जातं. त्यांचे दामन साप आहेत ते कुठं पण रिलीज करा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
काय धरताय काय? हो, हे जाऊन चाला तर किती वेळ काय
याला दव जरी झाला तर तुम्हाला तास 2 तास असते. ते कशावर डिपेंड होतंय, सापानं विष किती सोडले. प्रत्येक वेळी तुम्हाला नाग चावला तर विष सोडेल असं नाही.
उलटा झाल्याशिवाय, उलट झाल्याशिवाय.
ते पण होऊन जात येत नाही.
नाही नाही, त्या उलट्याचा आणि तिरपाट्याचा काय प्रश्न नाही. चावला की विषय संपला.
ते कुबार कुणीकडे फिरेल तिकडं फडी काढते.
हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय.
त्या दिवशी नर्सरीवर दाखवली की फडी काढायला आलती की हिने धरते ती बाई साप, ती पुरगी पण धरती या.
पोरगी साप लय जोरात धरत्या.
वाट कशी काढते बघा. वर बोटाला हाणाय बघते बघा.
हा, ते साप पकडणं ही कलाच आहे हो.
हा, आत वर बोटाला हाणाय बघते हो.
हत्याराने कायम माझ्या जवळ
जवळ असते, माझ्या ध्यानात येतंय. टेस्टर तुमच्याकडे कायमच असतोय मिस्त्री असल्यामुळं.
आत्ता फोन आलाय महाराजावर मोटर बंद पडल्या जायचं.
जायचंच. आमच्या वणीच तुमचं पण कॉल असते.
जरी हवा नाही काढली तर ती जगते बरं का, ती काही ही होत नाही का?
नाही नाही, श्वास पाहिजे. 20 मिनिटं,
मरत मरत
व्हायला पाहिजे.
20 मिनिटं रोखू शकतंय.
नाही नाही, अहो 3 महिने पुरला साप येते का?
हा, आणि मग बाहेर आला काय?
हा, मग काय?
3 महिन्यानं बाहेर आला.
3 महिन्यानं हाय असं काढलं उकरून.
हा.
हाय असा जिवंत साप होता.
अरे बापरे.
आमच्या लहानपणी अण्णा
कसं आहे सांगतो तुम्हाला, सापाला फक्त 20 मिनिटं तो राहू शकतोय.
नाही नाही नाही, डब्यात घालून घरापाशी पुरला होता.
हा. I I I.
असा होता 3 महिने.
असा. आणि मित्रांनो,
आता ते बेडाक टाकले की आता सोडलं तर गावात.
काढतो भक्ष. कोणताही साप त्याला धोका वाटला तर भक्ष नाही, त्याचा नाही संबंध येत. आणि मित्रांनो, काय सुद्धा नाही, शासनाच्या नियमानं आपण काही चूक केल्या, पॅक केला.
शासनाच्या नियमानं हे नाही.
मला ते पहिल्यांदा मोर निघाला, आता <laughs> आठवण आहे. सापानं धामण खाल्ला. आता आता काही नाही, कोणत्याही सापाला जनरली की त्याला टच झाला की त्यानं खाल्लेलं भक्ष्य टाकतोय आणि पळून जातोय. मग प्राणी मित्र काय म्हणतात, तुम्ही त्याला त्रास दिला, त्रास दिला. त्रास कोण देतंय? आता मानवी वस्तीत नाग आलाय, धरणंच गरजेचं आहे ना. नाही मग मारून दिल का लोक, धोपाट्या घालून दिल ती.
आता मैदानमध्ये मोकळाच होता.
तुम्ही धरणार नसला तर मारला असता.
मारला असता, बरोबर आहे ना. हां, मग त्यामुळं ते पूर्वी होतं.
ही आणि दुसरी पोरगी आत्ताच इथून गेली.
आणि मित्रांनो, मानवी वस्तीत साप आलेला होता, चांगल्या रीतीने रेस्क्यू केलेला आहे. त्याला त्याच्या अधिवासात सोडलं जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.